सब कसम मोय शेर ऐ कोण ऐ तू ऐसर 1 ग्रॅम रे 1 ग्रॅम उकली केश्वर पुरुर <coughs> सिंसु हे गाता तेने इंदूर किवा उडाई लागाय होतं आमरा जानी जे रूम नाही गाता इंदूर रे गाता पाणी दिल इंदूर उड बघ बघ च्यारर मध्ये मोय चलाय तू अरे फायनी जाऊ फायनी ठेवला नाही धरखलेम बिशायन दे कोतानी बिशी दि महारैन नेरिया की तोर ना हें ते के घर